जय भारत जय संविधान माध्यमिक विद्यालय पिंपरी नांदू, तालुका मुक्ताईनगर या विद्यालयाला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत तृतीय क्रमांकाचं पारितोषिक, तृतीय क्रमांकाचा पुरस्कार मिळालेला आहे. आणि या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत ते प्रत्यक्ष आपल्या या ठिकाणी उपस्थित आहेत आणि एक वजनदार आणि एक दर्जेदार पुरस्कार या शाळेला प्रदान करण्यात आलेला आहे. मुक्ताईनगर या ठिकाणी या पुरस्काराचं वितरण करण्यात आलेलं आहे. सर, एक महत्त्वाचं आपल्याला विचारू इच्छितो की आपली शाळा, आपलं विद्यालय हे एक पंचक्रोशीमध्ये एक प्रसिद्ध आणि प्रसिद्धी झोतामध्ये असं विद्यालय आहे. आपल्या शाळा विद्यालयाचा एक नावलौकिक आहे आणि एक निसर्गरम्य वातावरणामध्ये आपलं विद्यालय आहे. आपल्या विद्यालयाची जे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत तृतीय क्रमांकाचं जे पारितोषिक मिळालेलं आहे, त्या निवडीचं, या जो तृतीय क्रमांकाचा जो पुरस्कार जो मिळालेला आहे, या निवडीचं संदर्भामध्ये आपण काय सांगू शकाल?
संस्थेने जे काही निकष होते शासनाचे, त्या निकषांची परिपूर्णता करण्यासाठी बरीच मदत केली, परंतु वेळेच्या अभावी आम्हाला तृतीय क्रमांक मिळाला तरी त्यात आम्ही खूप समाधानी आहोत. निसर्गरम्य अशा ठिकाणी शाळेचा स्पॉट आहे, खाली तापी नदी आहे, आजूबाजूचा परिसर हिरवळ आहे आणि अतिशय सुंदर अशा ठिकाणी शाळा असल्यामुळे त्याचप्रमाणे शाळेची इमारत, पूर्ण वर्गखोल्या आणि जे काही निकषांची परिपूर्णता करायची होती, आमचे शिक्षक अहोरात्र झटले आणि या पुरस्कारास आमची शाळा पात्र ठरली. त्याबद्दल आमच्या सहकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे वेळोवेळी आमचे जे केंद्रप्रमुख आहेत भूषण चौधरी यांनी खूप मार्गदर्शन आणि सहकार्य केलं, त्याच्याबद्दल त्यांचंही आभार मानतो.
तर आपल्या वेगवेगळ्या निकषाच्या आधारावरती आणि वेगवेगळ्या आपल्या विद्यालयाच्या उल्लेखनीय कार्याची चाचपणी करून आपल्या विद्यालयाची निवड झाली असावी असं या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो. आणि सर, एक महत्त्वाचा की भारदस्त एक मेसेज काय देऊ इच्छिता, सोसायटीमध्ये मेसेज काय देऊ इच्छिता, काय सांगाल?
फक्त बाह्यांग सुंदर असून चालत नाही, अंतरंगासाठी आमचे विनाअनुदानित शाळेपासून प्रयत्न चालू आहेत आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा घडेल, प्रत्येक विद्यार्थी क्लास 1 ऑफिसर कसा बनेल, याच्यासाठी आमच्याबरोबरच पालकांनी सुद्धा सहकार्य केलं पाहिजे. पालकांना एक संदेश आहे की आपला पाल्य जेव्हा घरी राहत असेल, शाळा कारण नसताना गैरहजर राहत असेल शाळेमध्ये, तर त्याच्याकडे लक्ष असणं पालकाचं किमान तेवढं अपेक्षित आहे. आमचे तर प्रयत्न चालूच आहे आणि यापुढेही राहतील अशी मी ग्वाही देतो.
सर, एक चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी आपले विचार मांडलेले आहेत. सविस्तर अशी विद्यालयाच्या संदर्भामध्ये सविस्तर अशी माहिती दिलेली आहे आणि विद्यार्थी हा विद्येच्या सागरात पोहणारा राजहंस असतो. विद्यार्थी आणि शिक्षक यांचं अतूट असं नातं असतं आणि शिक्षक हा समाजामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम करतो सर, त्यांना नमूद करतो. आणि सर, एक भारदस्त एक वजनदार पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे आणि आपल्या शाळेचा चांगल्या प्रकारे नावलौकिक आहेत. तर या पुरस्काराच्या निवडीचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता, काय सांगाल सर?
आमचे RR Mahajan sir, त्याच्यानंतर HM Chaudhari madam, केंद्रप्रमुख भूषण चौधरी आणि सहकारी शिक्षक आणि संस्था या सर्वांना मी याचं श्रेय देऊ इच्छितो. या निमित्ताने विद्यार्थ्यांना आमचा नेहमीच संदेश असतो की तुम्ही तुमच्या नावाचा प्रथम अर्थ समजून घ्या. जोपर्यंत तुम्ही तुमच्या नावाचा, तुमचं नाव आहे विद्यार्थी, विद्येसाठी सदाकदा अर्थी तो विद्यार्थी, अन्यतः तो विद्यार्थी म्हणून जीवन जगत असताना त्याला जर या गोष्टी कळाल्या नाहीत तर शैक्षणिक जीवन एक हमाली करतो आहे या हिशोबाने जाते. पुस्तकं घेऊन येणे, दप्तर घेऊन येणे आणि घेऊन जाणे, तर याच्यासाठी विद्यार्थ्याचे प्रयत्न फार आवश्यक आहेत. तेव्हाच सर्वांगीण विकास होतो, विद्यार्थ्याचाही होतो, शाळेचाही होतो आणि जेणेकरून गावाचा नावलौकिक होतो.
सरांनी या ठिकाणी विद्यार्थी या संकल्पनेची डेफिनेशन सांगितलेली आहे, व्याख्या सांगितलेली आहे आणि एक चांगल्या पद्धतीचं सरांचं असं व्यक्तिमत्व आहे आणि या विद्यालयाचा एक नावलौकिक आहे. एक प्रसिद्धी ज्योतामध्ये एक निसर्गरम्य वातावरणामध्ये माध्यमिक विद्यालय पिंपरी नांदू हे वसलेलं आहे आणि या ठिकाणी शिस्तबद्ध चांगल्या पद्धतीने टीचिंग केली जाते, एक ज्ञानदान देण्याचं कार्य केलं जातं आणि या ठिकाणी जे शिक्षक वृंद आहेत आणि मुख्याध्यापक सह शिक्षक वृंद या ठिकाणी ज्ञानदानाचं कार्य करतात आणि चांगल्या पद्धतीने विद्यार्थी कसा घडेल, विद्यार्थीचा दूरदृष्टिकोन कसा राहील, विद्यार्थी कसा घडेल आणि या शाळेतून चांगल्या चांगल्या विद्यार्थी चांगल्या पोस्टवरती गेलेले आहेत, IAS अधिकारी झालेले, IPS अधिकारी झालेले आहेत, PSI झालेले आहेत, असं सरांनी या ठिकाणी सविस्तर सांगितलेलं आहे आणि आपलं चॅनल त्यांना सहकार्य करणार आहेत. आपल्या याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी या माध्यमिक विद्यालय पिंपरी नांदू या विद्यालयाने मारलेली आहे. यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. आपल्या TV24 National News आणि स्टार TV live न्यूजतर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, TV24 National News, Star TV live news, chief editor.
माझं नाव राजू रमेश महाजन. माध्यमिक विद्यालय पिंपरी नांदू येथे मी उपशिक्षक गेल्या 25 वर्षापासून आहेत. आमच्या छोट्याशा शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये तृतीय क्रमांकाचे जे बक्षीस मिळालं ते खरोखर आमच्या शाळेसाठी, आमच्या गावासाठी, आमच्या तालुक्यासाठी खरोखर मानाची गोष्ट आहे. या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या शाळेच्या निकषामध्ये ग्रामीण भागातली शाळा असूनसुद्धा आमचे मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, संस्था यांच्या मदतीमुळे, मार्गदर्शनामुळे आम्ही हे निकष पूर्ण करू शकलो. या निकषात ग्रामीण भागातली शाळा असल्यामुळे काही निकष जसं की ग्रंथालय आहे, प्रयोगशाळा आहे, त्याचीसुद्धा पूर्तता आमची संस्था करते आहे. आणि भविष्यात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात आमची शाळा, आमचे सहकारी हे भरघोस प्रयत्न करतील आणि या स्पर्धेत तृतीय क्रमांकावरून प्रथम क्रमांक येण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू.
नमस्कार, माझं नाव श्रीमती हर्षाली मनोहर चौधरी. मला शाळेमध्ये आता 5 वर्ष कंप्लीट झालेत आणि जो पहिला टप्पा मुख्यमंत्री शाळेचा आला, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेचा, त्याच्यामध्ये सुरुवातीला आम्ही थोडं काय करायचं याच्याबद्दल कन्फ्यूज होतो. मग त्याच्यानंतर जे आम्ही निकष वगैरे वाचले, आमच्याकडे पूर्तता होती, फक्त काही गोष्टींमध्ये आम्ही कमी पडलो. त्याच्यामुळे मग आम्ही तृतीय क्रमांकावर गेलो. आता यावर्षी आम्ही त्याचं पहिल्या क्रमांकाचं बक्षीस घेण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत. आमची छोटी शाळा जरी असली तरी आम्ही पूर्ण आमचे सहकारी, आमचे मुख्याध्यापक, आमची संस्था, आमचे केंद्रप्रमुख हे सर्व आम्हाला त्याच्यासाठी काय तुमची कमतरता आहे त्याचा परिपूर्णता करण्याचा ते सुद्धा आमच्यासाठी प्रयत्न करतात.
प्रकाश दत्तू चौधरी, माध्यमिक विद्यालय पिंपरी नांदूर. आमची शाळा पुरस्कारमध्ये 3 नंबरमध्ये आलेली आहे. त्या पुरस्कारासाठी शाळेला पूर्ण आम्ही सहकार्य केलेलं आहे. त्यांचे आमचे मुख्याध्यापक, शालेय शिक्षक यांनी सर्व मेहनत घेऊन शाळेचं प्रगतीपथ शाळेवर आणलेलं आहे. त्याच्यामुळे हा पुरस्कार मिळालेला आहे.